संघर्ष समितीने कर्जत शहर आणि कर्जत तालुका या यांच्यातील काही वीज समस्या बाबतीत जे काही साखळी उपोषण पुकारलेलं आहे. आमच्या पनवेल कर्जतचे उपकार्यकारी अभियंता श्री केंद्रे साहेब सातत्याने त्यांच्या संपर्कात आहेत, सातत्याने चर्चा करतायत. आज आम्ही या ठिकाणी चर्चेसाठी आलो होतो. जे मुद्दे त्यांनी उपस्थित केले होते त्या मुद्द्यांसाठी त्या सगळा डाटा घेऊन मुद्द्यांच्या बाबतीत ते काय आमचं स्पष्टीकरण जे आहे ते आम्ही सगळं आम्ही घेऊन आलो होतो. त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के चर्चा आमची सकारात्मक झाली. एक दोन मुद्द्यांच्या बाबतीमध्ये ते काय त्यांना अपेक्षित जे काही पत्र आहेत ते आम्ही त्यांना देणार आहोत. आजची चर्चा अतिशय सकारात्मक झाली आणि अपेक्षा आहे की ते आमच्या विनंतीला मान देऊन तो लवकरात लवकर निर्णय त्या पद्धतीने घेतील. वीज वितरण कंपनी म्हणजे महावितरण कंपनी कर्जत नेहमीच कर्जत शहर आणि कर्जत ग्रामीण यातील वीज ग्राहकांना चांगला वीज पुरवठा देण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नच राहते, याच्या पुढीलही राहील. परंतु ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत की ज्याच्यामुळे वीज पुरवठा खंडित होतोय, ग्राहकांना काहीतरी त्याचा त्रास सहन करतो, तर त्या ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या लक्षात आलेल्या आहेत. केंद्र साहेब नवीनच आहेत, तर त्या आम्ही कमीत कमी करण्याचा प्रयत्न भविष्यात येणाऱ्या काळात करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चाही केलेली आहे आणि चर्चेला त्यांनीसुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. आम्ही त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांनी काही उपस्थित केले तीन चार मुद्दे, त्यांच्यावर आम्ही परत एक चर्चा करून आम्ही अपेक्षा ठेवतो की त्यांचं उपोषण ते मागे घेतील. चर्चा केली, त्याचे काही नगर परिषद निगडीत आहेत, तर नगर परिषद निगडीतले प्रश्न आणि आमचे निगडीत प्रश्नाचे काही प्रस्ताव उद्या आम्ही त्यांच्यावर सादर करू आणि त्याच्यावर मग साधक बाधक चर्चा होईल.
गेल्या दोन दिवसांपासून तुमची चर्चा सुरू आहे, मग उपोषण स्थगित होत नाहीये, कोणते मुद्दे?
ना आमची तर सातत्याने त्यांना विनंती राहील की काही प्रश्न प्रश्न हे चर्चेने सुटत असतात. तर आमची सातत्याने त्यांना पहिल्या दिवसापासूनच विनंती होती की तुम्ही उपोषण करू नका, आपण चर्चा करूया. पण जनतेतनं आलेल्या बहुमतासाठी आंदोलन असल्या कारणामुळं त्यांचंही समाधान होण्याइतपत आम्ही आज आज बऱ्यापैकी पोहोचलो आहे. काल आम्ही बरेचसे प्रश्न त्यांच्याकडे आम्ही उपस्थित होतो, पण आज आम्ही बऱ्यापैकी मला थोडे तेही तुम्हाला सांगतील की समाधानकारक चर्चा त्या ठिकाणी झाली. काही गैरसमज समज होते ते आज क्लॅरिफाय झाले आहेत. एक दोन मुद्द्यांवर राहिलेले आहे, त्याच्यावर ते निर्णय घेतील.
आज उपोषणाचा चौथा दिवस. आज विशेष करून इंडिपेंडन्स डे होता आणि दुर्दैवाने आजच्या दिवशी पण उपोषण करावं लागले, ही मोठी शोकांतिका आहे. परंतु आज उपोषणाचा आजच्या दिवसाचं हे करताना महावितरणबरोबर आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि महावितरणनी जे त्यांना आपण प्रश्न आणि समस्या मांडलेल्या त्याच्यातला आज बऱ्यापैकी त्यांनी त्याच्यावर वर्क केलेलं आहे. तर त्या संदर्भातला काही प्रश्नांचा खुलासा झाला नाही, त्याचे पत्र पण त्यांच्याबरोबर नव्हते, म्हणून आजची चर्चासुद्धा त्या अर्थाने ही सक्सेसफुल झाली नाही. तर उद्या त्या संदर्भातला सर्व सविस्तर ते पत्रव्यवहार करणार आहेत. तसेच जो कर्जत शहराचा जो महत्त्वाचा विषय आहे फीडर संदर्भातला, एक्सप्रेस फीडर, तर त्या संदर्भातला पत्र जो आहे तो नगरपालिकेकडून घ्यायचा आहे. अंडरग्राऊंड केबल संदर्भातला एक विषय आहे तो सुद्धा नगरपालिकेकडून घ्यायचा आहे. तसेच रस्त्यातले जे रहदारीतले पोल आहेत ते काढण्यासाठीचा विषयसुद्धा नगरपालिकेचा आहे. तर अशा तीन विषयासंदर्भातला नगरपालिकेकडून खुलासा होणं गरजेचं आहे. आणि आज महावितरणबरोबर ज्या चर्चा केलेल्या आहेत तर कर्जत शहर आणि कर्जत पूर्ण ग्रामीण भागातले माथेरानपासून तर अगदी खांडस शेवटची गावं जी आहेत, कर्जत शहर पण त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे, अशा सर्व भागातील पोल असतील, तारा बदलणे असतील, डी पी ट्रान्सफॉर्मर असतील, इवन त्याच्यातला महत्त्वाचा एक ऐतिहासिक निर्णय आज त्यांना आपण घ्यायला लावलेला आहे. का दोन इन्कमरवर कर्जतचा कारभार चालत होता, त्याच्यासाठी अजून दोन इन्कमर त्यासाठी प्रस्ताव तयार करायला सांगितलेला आहे. तो प्रस्तावसुद्धा ते उद्याच्या उद्या तयार करतात. त्याची जी माग मा मागणी आहे ती वरिष्ठ स्तरावर होणार आहे. परंतु या आंदोलनाच्या निमित्ताने कर्जत शहरातले ऑलमोस्ट सर्व प्रश्न संपणार आहेत. तर आज त्यांनी एकंदरीत जी चर्चा केलेली आहे तर सत्तर ऐं सत्तर ते ऐंशी टक्के ज्या प्रश्नाची पूर्णपणे तयारी केलेली आहे, वीस टक्के प्रश्नासंदर्भातली तयारी आणि त्या संदर्भातले कागदपत्रांचा खुलासा आजच्या चर्चेमध्ये झाला नाही, म्हणून आजची चर्चा ही सक्सेसफुल झाली नाही. तर उद्या आपण त्यांना दिलेलं आहे, उद्या जर पत्रव्यवहार आला तर जे उपोषणामध्ये जी स्ट्रॅटेजी ठरलेली आहे ती आहे तशीच राहणार आहे. उद्याचं पत्र आल्यानंतर जर आपल्या सर्व उपोषणकर्त्याचा आणि संघर्ष समितीचं समाधान झाल्यानंतर परवा पब्लिक कॉल केला जाईल. पब्लिक कॉलमध्ये एकदा पब्लिकशी पुन्हा एकदा संवाद साधून आपण या उपोषणाची सांगता कधी करायची याच्या संदर्भातला निर्णय होणार आहे. आणि जर यांनी पत्र द्यायला किंवा खुलासा द्यायला जर उशीर केला तर त्या संदर्भातली प्रोसिजर आपण मीडियाच्या माध्यमातून आपण हे करणार. आणि आजच्या उपोषणाचा विशेष म्हणजे आजच्या उपोषणामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के हे पत्रकार बांधव होते, जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. आज जसे इतर सर्व नागरिक असतील, संस्था, संघटना, राजकीय पक्ष असतील, परंतु हे आंदोलन यशस्वी करण्यामध्ये, हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर कोणी पोहोचवलं असेल हे पत्रकार बांधवांनी पोहोचवलेले आहे. आणि म्हणून या आजच्या पत्र आजच्या उपोषणाचं मुख्य आकर्षण हे पत्रकार बांधव होते. तर आजच्या अशा प्रकारची एकंदरीत चर्चा झालेली आहे. तर उद्यासुद्धा हे उपोषण सुरूच राहणार आहे. जोपर्यंत आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जात नाही, त्याचा खुलासा केला जात नाही, प्रत्येक काम कधी आणि केव्हापासून संपेल, कधी सुरुवात होईल याचा आम्ही पूर्ण टाईम पिरियड आणि कॅल्क्युलेशन त्यांच्याकडून आम्ही मागतोय. त्याचं समाधान झाल्यानंतरच या उपोषणाच्या सा सांगता करायचं की नाही याच्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल.
चौथा स्तंभ.
तर लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला उपोषणाला बसावं लागतंय.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.